नक्कीच सगळे खूप आनंदी असाल, मजेत असाल. सागर निलेश नमस्कार दादा. पाऊस सगळीकडेच चालू आहे ना, कारण नाशिकला पण खूप पाऊस चालू आहे.
This is a dog.
आमच्या नाशिकमध्ये पाऊस, ऊन याच्यामध्ये लक्षच देणं नाही झालं, कारण काम महत्त्वाचं होतं. आता कालपासून फ्री झाले, जरा लक्ष देते थोडंसं. आपली पार्लरवाली ती झोपलेली आता. जय शिवराय, जय शिवराय सगळ्यांना, जय शिवराय सगळ्यांना. जय गायकवाड नमस्कार. शिवा दादा नमस्कार. झोप आली काय तुम्हाला? आता तुम्ही म्हटल्यावर लगेच आली बघा, झोपच येत होती, पण माइंड फ्रेश करण्यासाठी म्हटलं त्याला पहिले एकदा लाईव्ह करून घेऊयात आणि मग आपण ऑफलाईन जाऊयात. फिल्टर नाही आहे तरी पण छान दिसतात ते. Thank you so much Navnath दादा. पण खरंच माझा चेहरा खूप खराब झालेला आहे, कारण मला लक्ष द्यायला वेळच नव्हतं. कंटिन्यू वर्किंग चालू होतं माझं त्याच्यामुळे, आणि मेकअपने पण खूप त्रास होत होता. पण विदाऊट मेकअप जाऊ शकत नाही ना कॅमेऱ्यासमोर. पर ऐश्वर्या राय जरी असते तर त्याला मेकअप करूनच जावं लागतं, बिना मेकअपचं कॅमेरासमोर कोणीच उभं राहू शकत नाही. Good afternoon Vijayrao Deshmukh. Shiva Thakare नमस्कार. आमच्याकडे पाऊस नाही, पाठवून द्या बरं का. हरिदास दादा बर घेऊन जा. राजकुमार कोल्हे नमस्कार. नमस्कार तुम्हाला सगळ्यांना नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? सॉरी टू से, बरेच दिवस झाले यूट्यूब आणि फेसबुकला एपिसोड पडत नाही आहे, कारण माझं शूटिंग लावायला मला वेळ नव्हता. आज वेळ होता, तर आज खूप पाऊस चालू आहे आणि त्याच्यामुळे नाही एपिसोड पडला. त्याबद्दल मी फेसबुकच्या प्रेक्षकांना आणि यूट्यूबच्या प्रेक्षकांना मनापासून माफी मागते. 2 दिवसामध्ये मी काही पण करून शूट लावून घेते आणि एपिसोड अपलोड करते. आपल्या एपिसोडमध्ये कुठल्याही प्रकारचं डबल मिनिंग नसतं, कुणाच्या भावना दुखवल्या जातील असं काही नसतं आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त कॉमेडी, फॅमिली कंटेंट तेच असतं, पण ते छान असतात. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा की आपले व्हिडिओ कसे असतात ते, म्हणजे जेणेकरून मला त्यानंतर कळत जाईल की व्हिडिओ अजून कसा कसं छान वाटेल असं असं. Good afternoon, good afternoon, good afternoon सगळ्यांना.
तुम्हाला एक छोटासा किस्सा सांगायचा आहे, म्हणजे हसण्यासारखं आहे, मला हसायला येतं खरंच त्या गोष्टीवर. आता आमच्या इथे ना एक बाई राहते, असंच 2-1 वर्षापूर्वी भांडण झालं होतं. आता मी सोशल मीडियाला भरपूर असते, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब. आता यूट्यूबला कमीत कमी 700-800 एपिसोड आहेत माझे, कमीत कमी 700-800 एपिसोड. आणि अदरवाईज मी मूव्ही, सिरियल भरपूर केलेलं आहे. एकती नावाचा मूव्ही केलेला आहे, पारधाड केलेला आहे. पारधाडचं कॅरेक्टर खूप छान होतं माझं, पण बाय the way ते काय झालं, सेन्सरला काहीतरी प्रॉब्लेम झाला होता सेन्सरला दिल्यानंतर, मग त्यांनी काहीतरी केस वगैरे टाकली. बजेट पण चांगलं होतं, जसं की जवळजवळ 1.5-2 कोटीचं बजेट होतं मूव्हीचं मराठीचं. म्हणजे चांगलं, माझ्या पेमेंटवरून सांगते, बजेट खूप छान होतं. बट ते बरेच इश्यू झाला.
हे.
एकच मिनटं, तुम्ही चालूच ऐकत राहा फक्त 2 मिनटं. बोलते, मला कमेंट कुणाच्याच दिसत नाही बरं का वेला.
हे व्हिडिओ दाखवतो ना, फोटो दाखवतो ना.
नाही, व्हिडिओ हे चालू आहे. काय झालं काय माहिती, हे यूट्यूबचं पण कमेंट दिसत नाही आहे.
घडी लाव, घडी लाव.